नमस्कार, भारत शक्ती मराठीवर तुमचं स्वागत आहे. माझं नाव नितीन गोखले आहे. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही मला भारत शक्ती मराठीवर आराधना गोखलेबरोबर बघितलं असेल. पण आज मी स्वतः अँकर बनण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण आमच्या दिल्लीच्या स्टुडिओमध्ये एक विशेष पाहुणे आलेले आहेत. त्यांचा परिचय देण्याची काही जरूर कोणालाच नाही आहे. आणि Nana Patekar माझ्यासमोर बसलेत.
नमस्कार.
नमस्कार नाना.
म्हणजे मला ह्या फॉर्मॅलिटीज कमाल वाटते. म्हणजे एरवी आपण एकमेकाशी कसं बोलतो, पण आता लोकं म्हणजे नमस्कार वगैरे.
<laughs> कसं लोकांना सांगायचं नाही, पण म्हणजे इन्फॉर्मलच बोलूया आपण. <clears throat> Bharat Shakti Marathi मी जेव्हा सुरू केलं एक 3 वर्षापूर्वी, तर माझी एक मंशा अशी होती की सामरिक, मिलिटरी, फॉरेन पॉलिसी या विषयांवरती मराठीमध्ये बोलणारे लोक पुष्कळ असतील, पण असा एक विशेष कार्यक्रम करणारा एखादा यूट्यूबचा चॅनल आपला असावा.
हां.
कारण मी भारत शक्ती इंग्लिश आहे, कधी कधी हिंदीत पण प्रोग्राम होतात, पण मराठीत का नाही करणार?
होय. बरं.
मी अर्थात गेले 40-41 वर्ष मी महाराष्ट्रात राहिलेलो नाही आहे. 23 वर्ष मी नॉर्थ ईस्टमध्ये होतो, 19 वर्ष मी दिल्लीत आहे.
होय, होय. होय, होय.
त्यामुळे मराठी बोलण्याचा सराव एवढा नाही आहे, म्हणजे असा फॉर्मल. पण हे फॉर्मॅलिटी नसल्यामुळे मी आज बोलतो आहे.
हां, नाही, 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 नाही. काही नाही, नाही. मुद्दा मग भाषेपेक्षा तुमचं विचाराची क्लॅरिटी जास्त महत्त्वाची आहे.
<laughs> तर मी याच्यासाठी आज चर्चा म्हणजे गप्पा मारण्यासाठी बोलवलं मी ॲक्च्युली स्टुडिओमध्ये, याच्यासाठी की बऱ्याच लोकांना हे असं वाटतं की नानांचं कुठलं रूप खरं आहे? ॲक्टर आहेत का सोल्जर आहेत का सैनिक आहेत का प्रहारमध्ये इन्स्ट्रक्टर होते कडक ते आहेत का, या सगळ्याचं मिळून मिश्रण एक नानांचं आहे. तर तुम्ही काय आहात?
नाही, प्रत्येक क्षणाला काहीतरी नवीन मला मला जाणवत आहे. तुमचे इम्प्रेशन्स लहानपणाचे असतात ना मनावर, की मला लहानपणापासून खाकी आणि ह्या हिरव्या रंगाचं अतिशय अप्रूप आहे. म्हणजे पोलीस आणि आर्मी.
आर्मी.
तर पण मला नेहमी असं वाटायचं की आपण ज्या पद्धतीनं त्यांचा मान राखायला पाहिजे तसं ठेवत नाही आहोत, एक समाज म्हणून, सिव्हिलियन म्हणून.
बरोबर.
कारण ते नेमकं काय करतात हे आपल्याला खरंच माहिती नाही. म्हणजे मला त्याचं अतिशय लहान असताना मी येते खडकीला त्या बॅगा उचलायला मध्येच हात लावायचा त्यांना. मी माझ्या परीनं त्यावेळी त्या माझ्या लहान असताना मी त्यांना तो मदत करण्याचा प्रयत्न करायचो.
बरोबर.
तर <clears throat> याच्यावर फिल्म व्हायला पाहिजे. लोकांना ते नेमके काय आहे ते एवढं कळायला तरी हवं.
त्यांचं जीवन कसं आहे, त्यांचं ट्रेनिंग कसं आहे.
हां, म्हणजे आणि आपल्याला किती सोपं वाटतं, तसं नाही आहे प्रत्येक.
हं. हं.
म्हणजे मी ज्यावेळी कुपवाड्याला गेलो होतो त्यावेळी त्या त्या सगळ्या त्या जर्नीमध्ये तिथे अशी तरुण पोरं नुसती ती घेऊन आपली हे असे असे नुसते अशा बरं लांबून तुम्हाला त्या ह्यानी स्नायपरनी त्यांना कधीही कुठे तुम्ही उडू शकता, पण ते असे जाते.
सावध एकदम बसलं. हं. गोळी येऊ शकते. हो. हं. हं.
हे निधडेपण जे आहे ना आपल्याकडे, आपल्या मुलांमध्ये, त्याच्यामुळे आपण सगळे सुरक्षित आहोत.
हं. बरोबर, ते सीमेवरती तैनात असतात. हं.
त्यामुळे मी तिथे करत असताना प्रहार म्हणजे हे परिंदानंतरची, म्हणजे नॅशनल अवॉर्ड परिंदाला मिळालं अमुक, मला कधी पारितोषिकामध्ये मी अडकलो नाही, कारण मला त्याचं कधी खरंच अप्रूप वाटलं नाही.
हो. बरोबर. पण तुमचं पारितोषिक म्हणजे ह्याच्याकडनं मिळतं ना, लोकांकडनं जे प्रेम मिळतं.
त्यांना तुमचा सिनेमा मला नेहमी एकदा सुरेश ओबेरॉय म्हणाला की तुम्हें क्या लगता है तुम्हारी हर फिल्म चलनी चाहिए?
हं.
म्हटलं हो, चालायलाच पाहिजे.
हं. बरोबर. <chuckles>
लोकांना आपण केले तर ते आवडायलाच पाहिजे.
बरोबर. <chuckles>
कारण मी करत असताना एक सर्वसामान्य माणूस म्हणून करतो आणि ते सर्वसामान्यांसाठी आहे आणि त्यांना ते आवडणार याची खात्री असते.
हं. बरोबर.
तर ते मी करत असताना म्हणजे 3 वर्ष गेली माझी तिथे ते शिकत असताना.
बरोबर. आणि प्रहारचं आधी स्क्रिप्ट लिहिली, मग त्यांच्याकडे सांगितलं, सबमिशन केलं.
त्यांना सबमिशन केलं, मग त्यांनी ते अप्रुव्हल दिलं.
हां. बरोबर.
मधु दंडवते होते त्यावेळी, तर त्यांनी म्हणजे ह्याला होते, संरक्षण मंत्री नव्हते पण ते केंद्रीय मंत्री होते आणि माझी त्यांची चांगली ओळख होती.
हं. नाही, नाही. हां. चांगली ओळख. बरोबर.
तर मग त्यांनी मला स्क्रिप्ट मागितली, मग वाचून दाखवली. रामण्णा म्हणून मला वाटतं राज्यमंत्री होते.
बरोबर. हं.
आणि मग त्यांनी वाचल्यानंतर छान आहे नाना मधू, मग त्यांनी मला तिथे बेळगावला पाठवलं.
हं. हं.
त्यावेळी CO ते हे होते आमचे ब्रिगेडियर चंद्रशेखरन आणि <clears throat> general आपला colonel Jerry Gonsalves commander commando wing आणि VK Singh जे इव्हेंच्युअली आपले आर्मी चीफ होते ते त्यांचे डेप्युटी होते.
हं. हं. आर्मी चीफ झाले. हं.
<clears throat> आणि मग मी तिथे गेलो. सुनील देशपांडे म्हणे सलाम गेले ते आता, त्यांनी ते माझे लायझॉन ऑफिसर होते आणि मग त्यांनी मला ते सगळं शिकवलं.
हं.
बंडू देशपांडे त्यांचं टोपण नाव होतं.
बरोबर. हं.
म्हणजे त्यांच्या पत्नीशी माझं मग बहीण भावांचं आमचं नातं अजूनसुद्धा आम्ही अगदी रेग्युलर.
अरे वाह! <chuckles> हं.
मुली त्यांच्या त्या दोन्ही मुलींनी त्या प्रहारमध्ये त्या धावतात आणि ते शिटी मारण्याचा सीन आहे त्या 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 आमच्या
हां, तो जो सीन आहे तो. हो, बरोबर. <chuckles>
त्यांच्या सुनील देशपांड्यांच्या कन्या दोघी. तर त्या <clears throat> तिथे त्या 3 वर्षामध्ये जे शिकायला मिळालं ना, तुला खरं सांगतो काय पद्धतीनं ते आयुष्य आहे त्यांचं. म्हणजे ते सकाळी उठल्यानंतर पहिले 15 किलोमीटर धावायला जातो, म्हणजे माझे असे व्हायचं. आणि वय 40 वय होतं त्यावेळी.
आणि 40. हां. <chuckles>
आणि ते सगळं करत असताना नंतर मग माझ्या लक्षात आलं की आता आपण 3 वर्षानंतर की हे करू शकतो. मग माझी सगळी टीम घेऊन गेलो, त्यांना ते तिथे शिकवलं, त्यांना काही दिवस राहिले ते, सगळ्या मुलांनी फार छान कामं केली.
हो.
आणि मग नंतर केलं ते काही करावं नाही लागलं, ते झालं.
ते आपोआपच आल्यासारखं झालं ते.
हां, म्हणजे त्याला तुम्ही हे नाही म्हणू शकत परफॉर्म केलं.
हां. बरोबर.
त्यामुळे प्रहार ही गोष्ट अशी आहे की ती झालेली गोष्ट. आणि मी हां, आणि प्रत्येक तुला ह्याला सांगतो सिनेमामध्ये किंवा ह्याला ज्या दिवशी गोष्ट होऊन जाते ना, आता मला तू सांगशील हे करशील का पुन्हा, तर मला येणार नाही.
आपसूक आल्यासारखं झालं ते. नाही, बरोबर.
पण ते होऊन जातं, कारण ते त्या अंगा हां, ते संचारलेलं असतं तुमच्यामध्ये, तो स्पिरिटच काहीतरी वेगळं असतं.
त्या क्षणाला ते एक तो बरोबर.
आणि ते झाल्यानंतर म्हणजे त्यावेळेचे माझे सगळे, म्हणजे माझं सगळं तो सिनेमा संपला, शूटिंग संपलं आणि त्याच्यानंतर मला जेरी गोन्झाल्विस म्हणाला की दादा भी साला इतना तुमको पढ़ाया हमने, तो कुछ तो तुम्हें देना पड़ेगा आर्मी को. मैंने कहा बताओ सर. तो कहले वाइवोज आ रहे हैं, नहीं एक बॅच आ रही है, हाँ यंग ऑफिसर्स येत आहेत, तर तू इन्स्ट्रक्टर म्हणून हे त्यांच्या ह्या बॅचला 32 दिवस, तू 33 दिवस तू तिथे थांब.
यंग ऑफिसर्स, वायोज म्हणजे. हां.
तर म्हटलं ओके. तर मग मी तिथे थांबलो. मग तिथे इन्स्ट्रक्टर म्हणून होतो. एक दिवस मग एक तसा इन्सिडेंट घडला होता एका पोराला, तर जमत नव्हतं या रोपवरून त्या बाजूला त्याच्यावर झोपून तुम्हाला पलीकडे जायचं असतं.
हां. जायचं. हो. हं.
तर दोनदा तीनदा पडला तो. मग मी वर गेलो, केलं ते, पुन्हा तो चढला, पुन्हा पडला. तर मी त्याला काहीतरी बोललो, तर अपशब्द आला, शिबी असेल.
हं.
तर तो म्हणाला, no you can't abuse me, you are just trainer, you can't abuse me.
हं. हं.
मी एक दिली लप्पट, ऐसा चलो ना, बिहेव your self.
हं.
तर त्यांनी कंप्लेंट केली जेरीकडे, he since he was commander commando wing, तो कि सर मैं वो मेजर चौहान है, उनके खिलाफ मुझे तकरार करनी है.
हं.
उन्होंने पहले क्यों क्या किया, ऐसे ऐसे किया, क्यों किया, तो मैं कर नहीं पाया.
हं. हं.
अच्छा, मतलब वजह थी कोई.
मग त्यांनी तुम्हाला विचारलं असेल काय, म्हणजे त्याला विचारलं की काय झालं?
हां, तर सगळं सांगितलं त्यांनी.
हां, त्यांनी सांगितलं.
मग शिवी दिली, मग मला मारलं.
हं.
तर मग मला हाक मारली त्यांनी, ना मैं आया बाहर, यही थे. तो कहता do you know it is Major Chauhan.
मग तो म्हणाला, जेरी गोन्साल्विस म्हणाला असेल.
Jerry म्हणले त्यांना शिवी देऊन, जेरी तो खूप शिव्या द्यायचा.
हां.
म्हणले साले ये फिल्म एक्टर है Nana Patekar, परिंदा देखी है फिल्म, बोले ये being a civilian
हं.
he can do all these obstacles और तुम्हें तो आता नहीं है.
हं. हं.
उसके बाद तूने गाली दी, उसने चाटा मारा, तक्रार करता, शर्म आनी चाहिए तुझ्या. आणि त्यांनी त्याच्या ह्याच्यातून
त्यालाही दिलं. <laughs>
पण नंतर मी त्या मुलाला भेटून मग त्याला की म्हटलं अरे लक्षात घे असं होतं. तर त्याच्यानंतर त्याचा अप्रोचच वेगळा होता, त्याला कळेच ना की अरे बापरे की हा नट आहे आणि असा.
बरोबर. की काय करावं? म्हणजे अशा माणसांनी हां.
मग म्हटलं अरे नाही, अशी अशी फिल्म होती त्यामुळे मला हे कर, गोड झाला मग त्याचा हे सगळा प्रकार.
बरोबर. हं.
पण ते संपल्यानंतर आल्यानंतर तो सैनिक आतला कधी गेलाच नाही बाहेर.
बरोबर. आणि म्हणूनच मग कारगिलच्या वेळेस कुपवाडला जाण्याचं आधी हे लागलं, संधी मिळाली.
मग कारगिलच्या वेळी हो ती संधी मिळाली ते यांच्यामुळे आम्हाला फर्नांडिस साहेबांनी ते हां, आणि मग जनरल पाटणकर होते तिकडे, मग तिथे सुद्धा QRTचा मेंबर होणं आणि मला आणि झालं काय, मृत्यूचं काही भय वाटतच नाही रे.
हां. जॉर्ज फर्नांडिस तेव्हा रक्षामंत्री होते. हां. हो. हं. काहीच नाही. मग एकदा तेच जर गेलं मृत्यूचं भय, तर मग कशाचीच भीती वाटत नाही.
नाही नाही, खरंच.
है ना?
कारण काही काही कमवायचं नाही.
आणि त्यावेळेसचं काश्मीर.
हो, आसक्ती नाही कसली किंवा काही नाही, काही नाही, काही नाही, बस मी माझा देश.
हं. हां. बरोबर. हं.
आणि मी म्हणून नवीन मुलांना मी हे कायम सांगेन की देश असेल तर आपण आहोत.
हं. बरोबर.
त्यामुळे तुम्हाला देशाप्रती काहीतरी करायलाच पाहिजे आणि जर ते तुम्ही करणार नसाल तर मग जीवन व्यर्थ आहे.
हं. बरोबर.
त्यामुळे निदान तुमचं तुम्ही सुरुवात तिथे एक वर्ष, आणि प्रत्येकाने आर्मीतच जाऊन करायला पाहिजे असं नाही आहे. तुम्ही तुमच्या सिव्हिल लाईफमध्ये सुद्धा ते डिसिप्लिन आणून त्या पद्धतीनं म्हणजे स्वतः तुम्ही सेल्फ प्रोक्लेम पोलीस किंवा आर्मीचे तुम्ही असायला पाहिजे.
पोलिसमध्ये जाऊ शकता. हं. बरोबर. नाही आणि एक जे म्हणजे आपण कधीतरी बोलताना म्हटलं होतं, की युनिव्हर्सिटी नंतर किंवा 12वी नंतर.
मी ह्याच्यामध्ये प्रहारमध्येच म्हटलं आहे की प्रत्येकाने एक ग्रॅज्युएशन तुमचं झाल्यानंतर एक वर्ष आर्मीला द्यायचं, ते एक वर्ष झाल्यानंतर तुम्हाला डिग्री मिळेल.
प्रहारमध्ये. हो. हं.
तिथली नेमकी काय अवस्था आहे, कशी आहे, कसं जगतात, त्या एकदा तुम्ही त्यातून गेल्यानंतर तुमचं परसेप्शन पुढच्या आयुष्याबद्दलचं बदलेल.
बरोबर.
आता कसं एक ठोक हे झालं, अमुक झालं, नोकरी केली, अमुक लग्न झालं, मुलं झाली, अमुक झालं, एक दिवस मेले.
लग्न केलं, मुलं झालं. बरोबर. हं, हं.
तसं नाही. अरे जगण्याला काहीतरी अर्थ असायला पाहिजे ना.
अर्थ पाहिजे आणि काहीतरी पुढे तुमचं एक ध्येय असलं पाहिजे करण्यासाठी.
काय कमाल आहे. काही नाही, मी अगदीच काही नाही तर मी माझ्या बाजूचा एक मुलगा कोणतरी असेल, गरीब असेल, का त्याची ताकद खूप आहे शिकण्याची, शिकवा त्याला, काहीतरी करा.
शिकवा. बरोबर. नाही मग त्या
फक्त माझ्याच दोन मुलांचा बाप मी होणार असेल तर नाही, आजूबाजूला इतकी मुलं आहेत, त्यांचाही मला बाप होता आलं तर मला
नाही. पण मग त्याच्यासाठीच म्हणून आणि त्याच्यातनंच त्या विचारातनंच मला वाटतं नाम फाउंडेशनचं निर्माण झालं.
नाही. नाम फाउंडेशन हे आमच्या शेतकऱ्यांचं खूप आत्महत्या, त्यातून ते सुरू झालं.
हं.
पाणी फाउंडेशन ते नंतर सुरू झालं, पण त्याच्या आधी मी नाम फाउंडेशन जे सुरू केलं त्यावेळी मकरंद अनासपुरे आणि मी, आम्ही दोघं जण ते सुरुवात केली होती.
हो. हां. हो. हं.
पण नंतर आताची मुलं काय काम करतायत, मल्हार आहे त्यात, पण गणेश आमचा थोरात जो आहे अप्रतिम काम करतो.
काम करत. बरोबर. हो, हो. हं.
आपण आता महाराष्ट्र गव्हर्नमेंट, टाटा, आता विप्रो होईल, हे सगळ्यांचं आपल्याशी MOU झालं आहे. आणि त्याच्यानंतर आपण आता ह्या वर्षी, गेल्या वर्षी 365 गावं केली, यावर्षी 1000 गावं आपण करणार आहोत.
कोणीही मदत करेल. हां. बरोबर.
आणि हे वॉटर कन्झर्वेशनचं काम केल्यानंतर खूपसे प्रॉब्लेम्स होतील. सरते शेवटी तुमचं आयुष्य शेवटी पुढे आता येणार आहे ते पाण्यासाठीच झगडा असणार आहे.
पाण्यासाठी पण असं म्हणतात ना, की वॉटर वॉर्स आर कमिंग.
हो, तर त्यामुळे आपण ते काम इतकं छान, पण नवीन आणि नितीन सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला नवीन पिढी तयार करता यायला पाहिजे.
हं. बरोबर. हं.
कारण हे सरते शेवटी रिले आहे रे. हा बॅटन मी तुझ्या हातात दिला, तू पडला, तो हा पळणार, मग हा पळणार, या सगळ्यांनी ते पळत राहायचं.
दिला. बरोबर. पुढे. अगदी. हं.
आणि हे पळणं थांबणारं नाही आहे ना, त्यामुळे सगळे पाहिजे
नाही आणि हे जग तर ते सुरूच राहील. आणि कळत नकळत मी आत्तासुद्धा तेच करण्याचा प्रयत्न करतो. 32 वर्ष दुसऱ्याची नोकरी केली, मग 2014-15मध्ये ठरवलं की नाही, आता आपण आपल्यासाठी काम करायचं आणि लोकांना आपलं जे काय तेच पाहिजे.
तुला पाहिजे ते करता येतं तुझ्या पद्धतीने, कोणाचा मिंधा नाही आहेस,
आणि मग नाही आहे. आणि मी माझं जे काय अनुभव, माझे विचार, माझा अनुभव मी पुढे पास ऑन करतोय.
तुझे विचार आहेत. हां
आत्ता जे आपण बॅटनचं म्हटलं तर त्यामुळे अशा गोष्टी करण्याचा प्रयत्न.
हो हो. आणि निर्भीडपणे तुझे विचार तुला मांडता येणं याच्यासारखं जगणं नाही.
अगदी. तर त्यासाठी मी नेहमी देवाचे आभार मानतो की बुवा ही संधी मला मिळाली आणि नानासारखं दोस्त मिळाला.
अरे नाही, आपण हे बघ, ह्या प्रवासामध्ये काय होतं नितीन, समविचारी माणसं भेटली ना की आपोआप आपण मिठी मारतो रे.
<chuckles> हं. सगळं मिळतं. जनरल शेकटकर माझे गुरु, तुझे गुरु, आत्ताच बोललो आपण त्यांच्याशी.
हो, आत्ता पण मी बोललो जनरल शेकटकरांशी. जनरल शेकटकर मला तिथे महूला भेटले होते त्यावेळी, ते तिथे होते.
हां, तेव्हा त्या इन्फंट्री स्कूलचे कमांडंट होते, लीडर आहे जनरल पाटणकर, इतके मोठे सगळे लोक, या लोकांकडनं इतकं शिकायला मिळतं.
जनरल लिडर तिथेच मला भेटले. हो,
आणि आपण पुढे काहीतरी करूया एकत्र.
नाही नाही, नक्की. आपण मी नेहमी म्हणतो की रिटायर्ड ज्यावेळी होतात ही मंडळी त्यावेळी 60 वय आहे.
बरोबर.
60 वयाला पूर्णपणे पिकलेली आणि इथून अतिशय परिपक्व झालेली, ते रिटायर्ड झाल्यानंतर त्यांचा वापर करता यायला पाहिजे.
बरोबर. पुढचे 25 वर्ष करता येईल असं असतं.
अरे हा, मग ते कशा पद्धतीनं काय ते करायला पाहिजे, पण तो करायला पाहिजे.
<chuckles> केलं जाईल, काही नाही, तेच नक्की. तर मजा आली ना, थोडक्यात आपण बोललो, पण पुढे नक्कीच संधी मिळेल, भेटूया.
आपण नाही नाही भेटूया आपण आता एक.
आणि इथे आल्याबद्दल खूप आभार मनापासून. जरी तू मित्र असं माझ्या, तर माझ्या मुलांचं आणि मुलांसाठी, माझ्या टीमसाठी ही फार मोठी संधी होती भेटण्याची, म्हणून धन्यवाद.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you. नमस्कार.